अक्षता पडताच अंतरपाट होतो दूर. अक्षता पडताच अंतरपाट होतो दूर. रावांच्या मुळे सौभाग्यवती झाले. सांगतात सनईचे सूर. गुलाबाचे फूल दिसायला ताजे. गुलाबाचे फूल दिसायला ताजे. रावांचे नाम घेते सौभाग्य माझे. नव्हती कधी गाठ भेट, एकदाच झाली नजरा नजर. नव्हती कधी गाठ भेट, एकदाच झाली नजरा नजर. आईवडी विसरले रावांसाठी, सुटला प्रीतीचा पाझर. दीन दुबळ्यांचे गाराणे परमेश्वरानी ऐकावे. दीन दुबळ्यांचे गाराणे परमेश्वरानी ऐकावे. रावासारखे पती मिळाले, आणखी काय मागावे. सोन्याच्या अंगठीवर प्रेमाची खूण. सोन्याच्या अंगठीवर प्रेमाची खूण. रावांचे नाव घेते पाटलांची सून. निळ्या निळ्या नभात चंद्राचा प्रकाश. निळ्या निळ्या नभात चंद्राचा प्रकाश. रावांवर आहे माझा खूप विश्वास. मंदिराचे वैभव परमेश्वराची मूर्ती. मंदिराचे वैभव परमेश्वराची मूर्ती. रावांचे नाम घेऊन करते इच्छापूर्ती. तळहातावर मेहंदी रचली, त्यावर तेलही शिंपडले. तळहातावर मेहंदी रचली, त्यावर तेलही शिंपडले. रावांचे मन मी केव्हाच जिंकले. धरला यांनी हात, वाटली मला भीती. धरला यांनी हात, वाटली मला भीती. हळूच म्हणाले राव, अशीच असते प्रीती. आकाशाच्या प्रांगणात ब्रह्मा, विष्णू आणि महेश. आकाशाच्या प्रांगणात ब्रह्मा, विष्णू आणि महेश. रावांचे नाव घेऊन करते मी गृहप्रवेश.